Hello guys, तुमचं स्वागत आहे आपल्या AAGRI TREKKERS YouTube चॅनलमध्ये. तर दिवाळीचे दिवस चालू आहेत आणि दिवाळीच्या दिवसात फक्त एकच आठवतं, नयनचा वाढदिवस. 11 नोव्हेंबर नयनचा वाढदिवस असतं. तर नयनच्या वाढदिवसाला सर्व आलेले आहेत केक कापायला, सर्व केक वगैरे घेऊन आलेले आहेत. आणि इकडे पूर्ण गँग जमा झाले पूर्ण. यो बाय बुलेट चोर बाई, यो बुलेट चोर, यो एक नंबरचा घारिवलीचा चोर, यो बुलेट चोर. आणि यो रोहित मागच्या व्हिडिओमध्ये आला, तुम्ही बघलाच असेल, वृंदावन राजस्थान आपण फिरायला गेलेलो सर्व.
आता मी बोलणार होतो याला काय बोलत होत्या, पण जाऊन दे, जाऊन दे.
काय बोलणार होता?
आता आमच्या शाळेतला फ्रेंड आहे ना.
आणि यो छोटा सलमान, शुभ दीपावली छोटा सलमान. आणि आपला सुनील राहुल, सर्व गँग आलेली आहे. आणि यो नयन, नयन दे तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हा Birthday बॉय.
तर तुझा वाढदिवस, त्यासाठी जरा दोन शब्द बोल जरा काहीतरी.
धन्यवाद बाबा. दोन शब्द म्हणजे आज माझा जन्म झाला, माझ्या आज जन्म झाला म्हणून तुम्हाला माझ्यासारखा चांगला मित्र भेटला एक. ॲक्च्युली मी दरवर्षी जातो संभाजी महाराजांच्या समाधीवर. लगातार 3 वर्ष झाले मी जातोय, पण यावर्षी जायला नाही भेटला, त्याचं खूप दुःख वाटतंय मला. पण एनिवेज थोड्या दिवसात दिवाळी झाल्यावर आपण जाऊ. तू नेशील ना मला?
नक्की बाबा नेणार. नयन बरोबर बोलला, कारण नयनचा वाढदिवस बोलला ना तर आम्ही कुठे ना कुठे फिरायला जातो. पण
पुन्हा दर्शन असतो भाई आमचा, 5 तरी देवस्थान करतो आम्ही दरवेळी.
हा, पण यावेळेसच काही म्हणजे अडचणी आहेत, पकडा नयनला सुट्टी नाही, कोणाला टाइम नाही, तर त्यामुळेच म्हणजे दिवाळीच्या पण सुट्ट्या आहेत आणि त्यामध्येच आम्हाला म्हणजे फिरायला जायला भेटला नाही. तर
ॲक्च्युली ऑफिसचा वर्क आहे त्याच्यामुळे जमलं नाही मला, पण नाहीतर आम्ही मग संभाजी महाराजांची समाधी, दगडूशेठ, परत आळंदी, प्रतिशिर्डी, एकविराई असे 5 देवस्थान तरी करतो माझ्या प्रत्येक बर्थडेला. आणि आपली जनता दाखव, आपली जनता
जनता म्हणजे आपली फुल जनता आलेली आहे. आणि रोहित त्याला बर्थडेचे टिकलेलं होतं,
अरे लागत नाही रे, थांब ना, चाकूनी वारकरी ना.
तर टिकले पण लागलेली आहे आणि केक पण आणलेला आहे हो.
ए
तर आपण पण नंतर केक आणणार आहे, जो गण्यानी केक आणले.
ए गणे लायटर दे ना.
तर आता चला आपण केक कापून घेऊया आणि नंतर पण तुम्हाला पुढे भेटतो.
माझ्यासाठी केक आणला. माझी टिकली कशी वाटतंय
जाम भारी,
भाई? केक कापायच्या अगोदर माखोला काय बोलशील यांना, का सुधरायचं
बरोबर आहे. गण्याने तुम्ही बघू शकता गण्याने केक कसा आणले दोन हार्टवाला. तर यो नयनसाठी केक आणले का आशिषसाठी काही समज नाही.
भाई? इकडे बघ भाई, हे माझे 2 हार्ट आहेत, दाखवतो इकडे रे. हे 2 हार्ट आहेत माझा.
ये तुझं दोन हार्ट,
थोडस काल आहे, दाखव नीट जरा. थोडस काल आहे पण भाई कसं
ये थोडस कालन, पण ये जरा दोघं जास्तच कालन.
दोन अनमोल रतनच भाई माझं ते.
पण नाही ना, ये बघून आम्हाला दुसरं काहीतरी आठवत होता रे आशिष बद्दल, कोणीतरी येणार.
ग कोणीतरी ग पारुताई, ग कोणीतरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार.
Birthday सेलिब्रेट होतं आणि गँग आले पूर्ण.
ए हॅपी Birthday भडवा.
हे बघता का आमचे व्हिडिओ बघता का?
थांब ना, ही पण काढ ना.
नको दादा, मेन परल. हे घे, चल घे. अरे साईडो ना, नुसता फुटेज खाते रे यो. Happy birthday to you, happy birthday dear Nayan, happy birthday to you.
तू कधी सुधारशील
तर नयन 24 वर्षाचा होता, आता 25 वर्षाचा झाला.
भाई? खरा बोल, खरा बोल.
मग खराच बोलता.
नाही भाई, मी 27 वर्षाचा झालो आता. खरा सांगता तुला व्हिडिओ कर मस्त.
27 वर्ष. लिटिल हर्ट आणि ब्लॅक हर्ट.
थांब ना, थांब ना. गण्या मोठा
जाम गोरा येतं. नाही नाही, याला बरं. हे फोटो बिटो नाही करत त्या बरो.
पण नको ना देवा. भाई दाखव दाखव आपली.
भैयाजी.
इधर माखवा माखवी क्यों चालू है भाई?
माखवा माखवी मतलब नयनचा आज वाढदिवस आहे, त्याच्यासाठी फुल माखवा माखवी. तर चला तुम्हाला भेटतो पुढे. आता गण्याने केक आणलेला, आता आम्ही पण केक आणायला जाणार आहे. आम्ही पण गिफ्ट वगैरे आणले, आता मला गिफ्ट वगैरे पॅकिंग करायला जायचे.
आम चिंगाला पण
तर इकडे केक भरवणी चालू आहे. <laughs> यो छोटा सलमान, सलमान खान, तुम्ही उपस्थिती दाखवल्या नयनच्या वाढदिवसानिमित्त, तुम्ही उपस्थिती दाखवल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
चालू आहे भाई. सलमानचा बिग फॅन हा, त्याच्यासाठी आम्ही याला जाम बोलतो, पण भाई तरी पण एवढा बोलून पण तो सलमानचा जाम मोठा फॅन आहे.
हे एक मार ना, एक कंगी मार ना, एक मार ना, मार ना, मार ना प्लीज यार, प्लीज मार ना, मार ना.
मार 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 एकदा एकदा.
यांची काहीतरी प्लॅनिंग चालू आहे. अशी माझ्याशी मस्ती करशील तर तुला माहित आहे.
काय माहिती
तुझ्या गळ्याला बघ नागमणी. <laughs> गण्या सांगितलं ना, गण्या एवढा ये ना. आता तुम्ही बघला असेल याच्या केसांना माचीचा कांडा लावलेला, आणि तुम्ही आशिषचा नागमणी बघू शकता. तो बघ घशाचे भाषण बघा अटकले. तर आशिष गण्याचे केक मारत होता, तर तो जाऊन रोहितच लागला.
आणि काला रंग दिसतो पण नाही भाई. अशी नेम चुकला.
नाही नाही, तो लिटिल हट नाही, ब्लॅक हर्ट आहे तो.
नका रे यार, 80,000 का टी शर्ट है, 80,000 का. इसमें तेरा पूरा घर चला जाएगा रुनवाल का, तू भी चला जाएगा. चला आता जाऊ, तुम्हाला भेटतो पुढे.
मी गाडी स्टार्ट.
आता बघू नयन कुठे नेते काय नाही, नाही कुठे ने ना आम्हाला पिलाला. त्यांची फुल मस्ती चालू आहे, केक बिक लावताना. नयन तुझा वाढदिवस यार,
तुला कुठे जायचं? तुला कुठे जायचं? इथे ना भाई, ना भाऊ, जरा मी कसं काला येतं ना भाई, आता गोराला पाहिजे ना.
पिंपलेश्वर पॉइंटला. तू काला येतं हा मित्र. आता गाईस तर आता आम्ही लाईटी आल्या, आता आम्ही गोरा येत आहो ग. तर नाही नाही कुठं ने ना, पिंपलेश्वर पॉइंटला ने ना.
येता येता जाऊ चल मग आता काय तू बोलतो तर. अरे पण व्हेज शेर कभी घास नाही खाता है भाई, भूल गया क्या तू?
व्हेज दिवाळी आहे तर शेरला पण घास खायलाच लागेल.
नाही भाई, मी नाही करत. जाऊ पण जाऊ तर नॉनव्हेज खायला जाऊ, नाही तर
तू मोठा शेर यो वाटतं यो शेर आहे. तर आता नाही आम्हाला पिंपलेश्वर पॉईंटला नेतं. आता जाऊ मस्त, प्रथमेशची गाडी पण आली पाठीमागे. पिंपलेश्वर पॉईंटला जाऊ मस्त, फुल नयनला आता लुटू. हा, पैसे बिशे आहे ना?
नाही. नाही अरे पाकिटच नाही आणला मी तर.
ठीक आहे जाऊ दे, पैसे नाहीत, पैसे नाहीत. मग आता तुम्हाला दाखवता पैसाच पैसा आपल्याकडे. खोल लवकर लवकर खोल, लवकर खोल. हे बघ इथे एक बंडाल ठेवले खास प्रथमेश नयनचा वाढदिवस म्हणूनच आणले. तुला माहित आहे का कुठे जायचं आपल्याला? पिंपलेश्वर पॉईंटला.
तुम्ही जिथं बोलाल तिथं.
5 नोटा घे फक्त, 2,500 बस झालं. पैसाच पैसा. लाल दिसते रे तू
लाईटी पिवल्या आहेत ना म्हणून. आता नोटी आल्यावर आलोच हो ना मी.
म्हणून म्हणून. ए सलमान, तुझे बाबा एक पिरो ना पाणी असा कसा सलमान.
चिंग्या, आशिष साठी दोन शब्द बोल आणि गण्यासाठी.
यो याची केसा बघू शकता तुम्ही, सलमान खान. यो सलमान खानची नकली आहे पण याची असली आहे.
आशिष आणि गण्यासाठी दोन शब्द बोल. चिंग्या, आशिष साठी दोन शब्द बोल ना. बोल लवकर चल, नाही तर माझ्यासाठी दोन शब्द बोल. अरे बोल, पनवेलला जायचं उद्या.
नयन, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
भाई दारू पिलेल्या सारखा नको बोलू.
जाम भारी. नाही
शप्पथ सांगतो, दारू पिल्या लोकांना वेगळा वाटत आपण दारू पिलो की का.
अरे दोन शब्द जरा नीट काय ते सांग ना.
नीट बोल
तुझा नयन काय आहे, तुमची ओळख कशी झाली?
नयन माझा कॉलेजचा फ्रेंड आहे. आम्हाला किती 3-4 वर्ष, 3-4 वर्ष झाली.
भाई, एवढा टाइम नाही, लोक लय शिवा घालतील आपल्याला.
गाईज हे छोटा सलमान, ए नाही नाही थांब जरा.
3-4 वर्ष खोटा बोलतो.
गाईज हे छोटा सलमान साठी जरा दोन कमेंट होऊन देत.
थांबा, दाखवतो तुम्हाला
तर चला भेटता तुम्हाला पुढे आता. तर मी आणि सुनीलनी पण गिफ्ट आणलेत. तर आता ते आम्ही गिफ्ट पॅकिंगला जातो. थांब आता.
मित्रांनो, तुम्हाला दाखवतो याचं स्टेटस बघाल ना कधी पण, रोल्स रॉयसचं भाई, मर्सिडीजचं फोटो टाकेल.
आणि आज दुकाटी जेवण आले.
सेम शोभते रे गाडी कलर तर सगळा.
<laughs>
स्टार्ट कर ना, स्टार्ट कर ना.
गाईज, याच्यासाठी पण एक कमेंट होते ना बाबा, यो कोण वाटतं, यो लिटिल हॅट किंवा ब्लॅक हॅट यो. तर तुम्ही मगाशी बघितलंच असेल, आपण नयनचा Birthday सेलिब्रेट केला. तर मगाशी गणेश केक घेऊन आलेला, तर आणि आपण आता केक घेऊन आलोय. आणि आता स्टेशनरीमध्ये पण आलेलो आहे गिफ्ट पॅक करायला. मी आणि सुनीलने गिफ्ट घेतलेला आहे, तर आता तो पॅकिंग करायला आलेलो आहे इकडे. आणि मग लगेच जाऊया आपल्या इकडे जाऊया आणि नयनचा केक Birthday सेलिब्रेट करूया. चला तर भेटतो तुम्हाला तिकडे पुढे. आणि इथं गिफ्ट पण पॅक करून झालेलं आहे. फेमस भाई, नावच फेमस आहे परिगा. काही पण घ्यायचं असेल तर परिगानच आम्ही येतो. पहिल्यापासून फेमस येणार आहे परिगा.
हो, मी तर लहान होतो तेव्हापासून इथे यायचो आणि घेऊन जायचो काय पण.
आता पण तू लहानच आहे, मोठा कुठं झालाय?
सगळं भेटायचं. म्हणजे आता कॉलेज बिलेज संपला, आता आपलं काय, आता आपल्याला जास्त गरज नाही पडत.
तर तुझ्या तोंडावरून वाटतं रे भाऊ तू अजून चालतच असशील.
राहून दे रे, मी असं यंग आहे.
आणि आताच केक बिक सर्व घेऊन आलोय. आणि इथं बघा मगाशावरी गँग होती आणि आता बघा कोणीच नाही इथं. त्यांना आधीच सांगितलेला केक घ्यायला चाललोय, सर्वांनी थांबा म्हणून खाली, आणि कोणीच नाही. आणि कधी 10 मिनिटं झाली थांबलो इथं. ए तर नयनला फोन केला, तर नयन बोलतोय येतोय 5 मिनिटं थांब येतोय. काय फालतूगिरी आहे यार. ए ते बाकीचे काय बोलले रे?
अरे काय कोण येतच नाही, काय बोलणार ते. ते Birthday बॉय पण बोलतोय.
बघू आता कोणी येतात की नाही येत, कोणच्यासाठी थांबणार नाही. केक कापू आणि नयन आपल्याला पार्टी देतोय येतोय, तर जाऊया तिथं मस्त. चला भेटूया पुढे.
पाच केले.
तर केक जंक्शनवाल्यांनी केक घेतला आम्ही, तर त्या बॉक्समध्ये
केक मध्ये बघ ते दिले आरती संग्रह भाई. केक आहे का गणपती आहेत त्याच समजत नाही.
आरतीचा पुस्तक दिले. ठीक आहे ना, नाही आरतीचा पुस्तक तरी दिले ना, चांगला काम करतं केक जंक्शनवाला.
हे बसू का गाडीवर?
आणि ह्यो आता आम्ही केक आणले.
आतमध्ये चालतो.
पहिला केक गण्याने आणला आणि सेकंड केक नैन्याचा.
म्हणजे मी बसू का गाडीवर? बस गाडीवर बसलेलो.
गाडीवर बसू बिसू नको, असना मोठा म्हसरा तू 80 किलोचा गाडीवर बसशील, 81 किलोचा.
81.
नाही ना घे चल.
आम्ही गाडीवर ठेवणार, हातान घेतो का रे?
ए आकार नाही आकार.
हातान घेतो ना भावा मी.
पब्लिक तीच पब्लिक है, फक्त यो अलग माणूस आहे.
शाबू कर केक.
काप ना बाई,
धन्यवाद तुम्हाला सर्वांना, माझ्या बर्थडेला तुम्ही उपस्थित राहिले. सर्वांनी मला 500-500 रुपये दिले, तर 500 500 500 भाई 6000 रुपये जमा होते.
कोणी काहीच बोल नाही, 500 पैसे नाही. केक काप चुपचाप चुपचाप.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी
Happy birthday to you, happy birthday, happy birthday.
अवतार
पूर्ण खायचा का?
थोडासा मासू का नाही?
पूर्ण खायचा.
माकू बिकू नको, केक बिक फुकाट नको घालू, केक खाऊयो.
ना बाबा,
अरे परला र.
तुझ्या करा म्हणा नाही रे वरवीस तू.
खरे म्हणानच बरोबर. काय यार नयन, ये जे ये जे हे नाही नाही आता नीट जे. तर सुनीलने गिफ्ट आणले नयनसाठी.
ए सुनील, मागवा असेल तर गिफ्ट दे, नाही तर नाही. नाही तुला मागवीन मी. मागव पाहिजे त्याला, तुला मागवी नाही तर त्याला ते मागवायला.
नाही नाही, बघ इकडे चल. पोर ना पोर ना लगेच.
नाही नाही मागवाल की नाही जय?
कुठे जो रॉकेट? आता गिफ्ट आणले, बघू आता यांनी क गिफ्ट आणले.
तुला मागवायला
अरे फार ना नाही ना तुला क करायचा द्या.
थांब भाई, आवरे भावा ते. भाई एक कलेक्शन.
पिशवी तर
मुकुंदा मुकुंदा मुकुंदा.
मुकुंदा सोर आतमध्ये बघ तू.
अरे मुकुंदा नंतर सॉरी मुकुंदा, फक्त पिशवी तुझी वापर.
आता ऑनलाईन आला.
रे रॅबिट असेल बघा.
रोहितने पहिलेच सांगला रे. बरं.
अरे रे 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 अरे,
अरे रॅबिट खोल ना भाई, दाखव ना.
हळू करा पण मला.
हा खोल ना भाई, फुल खर्च. सुनीलच्या लाईफ मधला सर्वात महागडा शर्ट, नयनच्या लाईफ मधला पण सर्वात महागडा शर्ट.
जा आहे.
त्याला केक नाही मागव. नाही नाही मागव. का म्हणजे Birthday त्याचा.
आई बरा झाला.
तर काय क बोलतोस का रे, हसतोस तू आवरा? बोल ना.
थांब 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 भाई, इकडे प्राइस दाखव, प्राइस
नाही मागवलं मी तुला मागव.
यो शर्ट.
दाखव, प्राइस दाखव.
आणि आता आपण पण गिफ्ट आणले. हिंगा गिफ्ट बी पलवाचे विचार नाही हो, गिफ्ट पलवाचे विचार नाही काय. हे जे भाई, आता आपण पण गिफ्ट देऊ.
दाखव. याने हातात बघा माझे किती आहे फोर.
नुसते गिफ्ट आहे, दिसते गिफ्ट. याला अजून पाकिट नाही फुटत एक. काय यार.
भाई मुकुंदा, परत मुकुंदा.
मुकुंदाची पिशवी आहे आणि मुकुंदाच्या टी शर्ट आहे.
भाई जनता दरबार आहे रे इथं.
तू बघून नाही
टी शर्ट बघा किती आहेत.
एक, दोन आणि तिसरी. धन्यवाद बाबा. काय वेळ बरोबर तुझे.
पर ना तर नाही माझ्या पायावर तर लवकर लवकर लग्न हो.
रोहित.
धन्यवाद. चॅनलवर व्हिडिओवर आमच्या कंटिन्यू राहा. आता पुढे बघू आपण काय मजा करायला भेटते का. याने आता माकोले म्हणा तोंड बिन जावायला लागेल. सो भेटता तुम्हाला थोड्या वेळात.
आणि सुनीलने म्हणजे गोचूनी नाही येण्याला Birthday गिफ्ट दिलेला नाही. यो बा चोर ब यो. कसं रे सदांकाल तू चोरच, आगासांचा चोर यो. नाही नाही का वाटतं यार तुझा शर्ट घेतला यांनी क
एम साईज, एम साईज.
हे पिक्या शाना समजतं जास्त. आता एक पंजा खेळतात.
हा ना.
यो पिक्या जयला हरून दाखवणार.
जयचा एज काय, यांचा एज सांगून दे पहिले.
हे तुला नाही, रोहित जिंकलेला, मला हरवलेला, नैनाला हरवलेला. यो 17 वर्षाचा आणि यो 26 वर्षाचा. तर बघू आता कोण जिंकतं. ए पहिले जा ग, जो हरल त्याला एक चटका ग. बघू कोण जिंकतं.
जयचा खाली हात आहे.
थांबा का. 1 2 3.
पिक्याचा बायसेप तर मोठं दिसतं ना रे. पावडर खाते पिक्या. जयचा हात खाली आहे, जयचा हात खाली आहे.
सीट पाडाल, सीट पाडला पाडला पाडला.
300 रुपये द्या रे शीट टाकाचा.
खाली जा ना, खाली जाऊन बघ ना, असा तिकडे जाऊन बघ.
जयचा हात खाली होता म्हणून जय हारला. ए पाव एक रडते बा, रडते बा. स्वतःला मुद्दामनी वरची अशी जागा घेतलेली ना, त्याला खाली ठेवलेला. बायसेप नको, ये नको दाखवू, ये नको दाखवू, हे ते पावडर खाऊन नको दाखवू या. हे ओरिजिनल आहे भाई. यो आर्मी मध्ये जाणार, आर्मी मध्ये हो. ही आशीची 220.
हे बघ एक्सप्लेन.
आणि इथं बघा, हे बघा.
चार फेविक्विक घालवले फुकट आणि स्क्रू लावले. त्याच्यापेक्षा हे बघ, एक्सो प्लेट घ्यायचा.
स्क्रोल
नको राहून गरीबाची गाडी बाबा. आपला पहिला
थांब ना, काम
कपली रे, कपली होती.
पेमेंट आला की आपण हे लावून घेऊ नवीन.
काय काय काय
आपला पहिला पेमेंट आला की हे लावून घेऊ.
कसला पाहिला पेमेंट?
युट्यूब.
किशन पिन.
तुझा काहीतरी
तर आता आम्ही चाललोय हॉटेलला.
हा, मग थांब ना, एक किशन पिन, थांब ना, थांब ना एक मिनिट.
नाही आपल्याला पार्टी देतं.
याचं काय काम तुझं?
स्वादला जायचा का पिंपळेश्वर पॉईंटला जायचा?
तू बस ना, आवडी लागत.
आणि आता आम्ही नेहमीच्याच आमच्या हॉटेलमध्ये आल्या, स्वादमध्ये, हॉटेल स्वाद.
मीठ बघून देता.
आणि असं झाल्यान पहिले तरी सांगायचं पत्या काही खाणार नाही आम्ही म्हणून.
तुम्ही पहिले तरी सांगायचं, आम्ही आमचे पैसे नसतं संपवलं ना पहिलेच. तुम्ही बोलला असता आम्हाला खायला जायचं, मग आम्ही त्याला खाऊन आलो असतो.
ए थांब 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 थांब, क वापस बोल, पैसे का?
अरे तुम्ही मला सांगला असता आता इथं यायचा, मग आम्ही त्याला खाऊन आलो असतो पहिलेच.
आणि यो रोहित संचित जेवून आले आणि आता क पैसे संपले त्यान.
नाही, मी नाही जेवलो रे.
इकडे बघ ना.
खाऊन आल्या.
यांचं मीठ खारा.
इनके नमक में नमक है.
नमक में नमक आहे भाई. खारा आहे का बघ.
तुला आयोडीन लागतोय का बघ.
बघ रे, आयोडीन लागते का?
दादा ऑर्डर बिर्डर केले मस्त इथं खाव. आणि गोचू मिस करता आम्हाला. तो त्याला केसा कापाला गोचू केसा कापाला गेले, पण आज बसून ठेवले त्याला बंट्याने.
अजून लाईन नंबर नाही लागला त्याचा.
बंट्यावर पण एक ब्लॉग बनवायलाच लागल. बंट्या रास हैराण करतात आम्हाला.
रास तिखट लागले.
काल ना मी येणार होतो, काल एक सीन झाला मग.
आणि मिनी तर खाल्ले व्हेज. आणि हे बा मी गाडीन बोललो तुम्हाला नॉनव्हेज खाणार आहे बाबा हा रूम.
अरे, आपल्याला ती पण व्हिडिओ बनवायची आहे का? तुला माहिती आहे का, काही पोर असताना बोलताना वर्षाची वर्षाची फी भरताना न जिमलाच नाहीत जेव्हा त्यांचा
त्याला काही गरजच नव्हती. क्रिकेट सीझन स्टार्ट होले आणि जिम लावले याने. करणार आहे का? किती वेळा गेला जिम मध्ये?
6 दिवस.
3 महिन्याची फी भरले ना, 6 दिवस गेले
भाई, मी एकच दिवस, दोनच दिवस सुट्टी मारले फक्त. 2-1.5 महिन्यामध्ये.
म्हणून मी जिम ना लावली. आता आपण डायरेक्ट
हे जिम लावून ना लावून काय फायदा सुरेश?
आता क्रिकेट झाल्यावर लावीन मी जिम.
तुझं पोट जसं येतं तसं येतं बाहेर ना, जिम लावून फायदा का? श्वास सोड जरा तुझा.
फाईन मार, फाईन मार, फाईन मार.
हा.
सगळेच पटका मार जात.
आणि आपण आल्यावर कुठं बस करा. नायजेरियन.
विथ नारी विथ नायजेरियन.
सूर्याला असतात तिकडे बघून.
माझ्या माऊलीला जाऊ एक दिवस. माऊली किल्ल्यावर.
होय थांब.
प्रतीक भोईर नवीन डिश तयार करतं. पहिले का घेतं
लिंबू.
प्रतीक? डिश कशापासून बनले?
आपण ह्याच्यात 1 टेबल स्पून मीठ, एक लिंबू,
हा.
विद्यालय लय लांब आहे.
रायता,
कचुराईला जाऊ ना
रायता,
अजून शेजवान चटणी आणि
कसारा घाट आपण टोल नाका क्रॉस करतो ना ते शात.
काहीतरी आणि एक चम्मच. आपण याचा मिक्सचर बनवूया.
थोडा राईस पण टाक ना.
पकडला तर लय मर्दी.
राईस आपल्याकडे सध्या अवेलेबल नाहीये.
तो बाज आहे ना, आहे ना तिथे.
हाय हाय,
पहिले बिंदास, आम्ही वाटलं तर गाडीन टाकू. गाडी
थोडा राईस.
या डिशचं नाव काय?
लिंबू संपडा.
अभी भी.
तर गाईज, तुम्हाला पण इमडू सुमडा गुमडा डिश
मीठ
नको मीठ जास्त होल. तर डिश बघू शकता, खूप छान झालेली आहे.
ए सूर्या,
पत्या खा ना.
तुम्ही फिनिश.
ए सूर्या,
अरे याक.
भाई, राईटला काढून परत लेफ्टला टाकते. वेगनार वाल्यांचा काय विषयच भाई कठीण आहे रे, शपथ. ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, कसं दाबतोय पण मला. ते बघ, ते बघ. नको, काय कळत नाही मला वेगनार वाल्यांशी काय वाकडं आहे, पण नको भाई माणसं. वेगनार वाली गँगच नको लाईफ मध्ये भाई. भाई वेगनारच्या मित्राची असलं मित्रच नको मला. वेगनार बदला नाही तर मला बदला. आजच्या गावात कितीतरी लाखो लोक बघतील आणि बोलतील, अरे मेरे पास वेगनार आहे साले, तरी लायकी घ्या लेकिन.
पण मजा ना आली दौरे.
जे माझी ही बघ, पनीर चिल्ली पार्सल आणली ती घरात जाऊन का मग जास्त मजा येईल तुला.
तिकडं पनीर चिल्ली नाही, नेपाळला ना देव.
क्रिस्पी यार ती. मी तुला फिरायला नेईन पुण्याला, जिथं आपण दरवर्षी जातो तिकडे.
हा, नंतर नेल. हा, तवा ग, तांबडा रसा, पांढरा रसा, काला रसा.
तेव्हा तांबडा पांढरा रस्सा, ती थाली भेटते नाही का जिथं बुलेट जिंकू शकतो आपण.
हा,
रावण थाली, बकासूर थाली, ती थाली खाऊ आपण. फक्त पैसे तू दे. Okay done.
काय बोलणार यार,
कसली कर ना छोटी बात.
एवढा मोठा नाही दिलदार तू माणूस. आणि अरे गल्यांची चैन पण मोरली ग.
बाईच्या नाही मोरली मोरली बाई.
ज्या ज्या गल्यांची चैन तोच नेल.
थांब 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 थांब, ही बाग ही बाग.
नाही रे, अरे सोरेटो लागले, सोरेटो लागले काल.
सोरट नाही भाई, यो करा शेट आहे.
हा, पत्या नेल.
सोरेटो लागले.
इथं दोन चार आहे बघ, हे बघ दोन.
पत्याचा Birthday येणार आहे डिसेंबरला.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल माझ्या भावाने कसं Birthday सेलिब्रेट केला माझा. आणि मित्रांनो, खासकर आज ऑफिस होता माझा, सो माझी एवढी इच्छा नव्हती ऑफिसला जायची, पण आज काम पण खूप होतं, सो मला जायला लागला. दरवर्षीप्रमाणे सवय आहे माझी की मी संभाजी महाराजांच्या समाधीवर जातो, मेन त्यांचा आशीर्वाद घेतो, कारण की ते आहेत म्हणून आपण आहेत, त्यामुळे आपल्याला हा जीवन भेटतोय आणि आपण हिंदू धर्मामध्ये जन्माला आलो, हीच खरी मोठी गोष्ट आहे. म्हणून दरवर्षी मी न चुकता त्यांच्या दर्शनासाठी जातो, पण यावर्षी जमलं नाही. पण मी दिवाळी झाल्यावर नक्की जाईन, तिथला ब्लॉग पण दाखवेन तुम्हाला. सो आज खूप एन्जॉय केला. नंतर भाऊ आले माझे, बरा वाटला. सकाळपासून खूप असं काहीतरी चुकल्यासारखं वाटत होतं, तिकडे गेलो नव्हतो म्हणून. पण हे आले, सर्व एकत्र भेटलो आम्ही, तर खूप मजा केली. तर हा तुम्हाला आमचा ब्लॉग कसा आवडला, माझा Birthday कसा सेलिब्रेट झाला, यांची मस्ती बघितली असेल, आशिष आलेला, राहुल आलेला, सो त्यांची मस्ती पण कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा मला. सो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.